नंदुरबार विसरवाडी रस्त्यावर खूप मोठे असे खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. हे खड्डे अनेक वाहनधारकांमध्ये मृत्यूला कारणीभूत ठरत आहेत. पावसाळ्यानंतर रस्त्याची अक्षरशः वाट लागली आहे. खड्ड्यात रात्री वाहन चालवताना चालकांना सदरील खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे भ अपघाताचे प्रमाण वाढले आहे. भविष्यात मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. खड्ड्यातून वाहन गेल्यावर वाहन अनियंत्रित होत आहे, त्यामुळे अपघात होऊन निष्पाप नागरिक जखमी होतात. आणि आता शाळा महाविद्यालय नियमित सुरू झाल्यानं रस्त्यांवर वर्दळ वाढली आहे. विद्यार्थ्यांनाही खड्ड्याचा त्रास होतो आहे. रस्त्यावर इतके खड्डे पडलेत की कोणता खड्डा चुकवायचा असा प्रश्न पडतोय. प्रशासनानं या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष देत तात्काळ खड्डे बुजवण्याचं काम सुरू करावे. प्रशासनाने येत्या आठ दिवसात रस्त्यावरील खड्डे तातडीनं बुजवले नाहीत तर याच रस्त्यावरून उतरून आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
नं विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर भरपूर खड्डे झालेले आहेत. या खड्ड्यामुळे भरपूर लोकांचा आतापर्यंत जीव गेलेला आहे. तरी अ, या रस्त्याचे टेंडर झालेलं आहे, तर त्या रस्त्याचं टेंडर झाल्यामुळे काही कामं अजून सुरुवात नाही झाली. काम नाही करत असेल तर खड्ड्यांची दुरुस्ती तरी करावी. निष्पाप लोकांचं इथं अ, बळी जाऊन राहिले आणि लोकांना खूप अ, त्रास होऊन राहिले. अजून प्रस अ, किती लोकांचं अ, जीव घेण्याच्या सरकार वाट बघत आहे. तरी प्रशासनाला एक विनंती आहे की या अ, रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करण्यात यावी आणि नाही तर मग आम्ही पुढच्या काही दिवसात आंदोलन करू.